अहो समोरचा माणूस काय बोलते ना आधी ती बघा, नीट ऐका आणि मग बोला. काय समोरचा माणूस काय बोलते ना ती नीट ऐका आणि नीट बोला.
तो मला तू बोलायचंच नाही, मला तुला बोलायचंच नाही.
काय विचार करून नाही बोलायचं मला पण तुमच्यासोबत बोलायचं नाही, पण माझ्या लेकराला एवढा वेळ तुम्ही बाहेर घेऊन जायचं नाही, मला फक्त एवढंच म्हणायचंय.
हा लिकरू आता दिसायला लागलं तुला.
हो
लिकरू दोन महिन्याखाली दिसत नव्हतं. ज्या टायमाला रडत होतं लिकरू, रितू ये ग माघारी, लिकरू रडते असं बोललं, त्या टायमाला तर माझी फोन कट झाली, माझे नंबर ब्लॉकला पडले.
होय बघितलं ना कशासाठी तुम्ही बोलत होते. सकाळी गेलते इथं माझ्यासोबत भांडण करून अजूनपर्यंत घरी आलेले नाहीत. किती अकरा वाजलेत रात्रीचे, तरी पण या माणसाला ही कळत नाही की आपण लहान लेकराला घेऊन फिरतोय की लवकर जावं घरी, थंडी थंडी सुटली आहे, आजारी पडन, ह्या गोष्टी काहीच त्यांना कळत नाहीये. त्यांना फक्त स्वतःचा इगो हीच तेवढंच आहे की बाबा एकटे पण नाही फिरत आहे ना, लेकराला घेऊन फिरतात, एवढं पण माणसाला कळावं नाही की आपण आरूला घेऊन फिरतोय म्हटलं घरी लवकर तरी यावं, दुपारपर्यंत तरी यावं, किंवा चार पाच वाजतापर्यंत पण आलेले नाही, तर अकरा वाजले तरी सुद्धा आलेले नाहीत. आणि आता येतच असतील, अकरा वाजलेत कारण की रात्रीचे. आता पण आल्यानंतर ना सगळ्या गोष्टीचा दोष मलाच देणार की माझ्यामुळेच ते घर सोडून जातात, माझ्यामुळेच घरात थांबत नाही, या सगळ्या गोष्टीचं परत माझ्यावरच येणार आहे. आणि मला आत्ताही सुद्धा भांडण करायचं मला मनात पण नाही, पण काहीच नाहीये. पण हा माणूस आहे ना कधी पण घरी आला ना की प्रत्येक वेळ आहे ना माझ्यावरच राग काढणार, काय बाहेर बाहेर काय पण झालं ना तर त्या गोष्टीचा राग फक्त माझ्यावरच काढणार. आणि आता पण ते हेच करणार आहेत म्हणून मुद्दा म्हणून व्हिडिओ चालू ठेवला. आल्यावर बघू किती वाजले. तुम्हाला विचारते काय तर, आरूला इतक्या वेळ तुम्ही बाहेर ठेवताय?
काय बाहेर ठेवताय म्हणजे?
इत किती वाजलेत? अकरा वाजलेत.
तुला हिचा ताप होत होता ना.
मला काय ते आता अपडेट नाही तिचा. कुठे चालली आरू? ये माझ्याकडं. मला हिचा काहीच ताप देत नाहीये. हाय ना तर तुम्हालाच फक्त ताप आहे. तुम्ही दिवसभर इथून घर आरू
ए जाऊ दे, तिकडे कशाला चालली? हा
तुम्हाला एवढं पण कळत नाही आजारी बिजारी पडन काय, वातावरण काय आहे ती बघा ना आधी, आणि मग काळजी काय ती सांगा.
काय जी तेवढी मला तिची. हा त्याच्यामुळे टोपी बिपी घातली तिला, म्हणजे तिला घरी ठेवल्यावर तू हिला निघून घेऊन जायला काय?
येतो. मला वाटलंच होतं की तुमच्या मनात हीच असणार आहे, पण मी गेले का मी गेले का ती सांगा मला अगोदर.
हा तू एकटी जाणारच नाही आता, तुझ्यावर लोक ही करतील म्हणून, बोट उचलतील म्हणून लगे मी परत तिकडे व्हिडिओ काढून टाकीन.
हा काय करतील माझ्यावर? मी त्या विषयीसाठी गेलेच नाही, मी फक्त आरूसाठी जे आले ना अरे इकडे ये बाळा.
ए आरू हे लागेल, चल ये बघ, चल अजून जाऊ आपण फिरायला, चल.
हा जावा फिरायला, रात्र बघू नका दिवस बघू नका. एवढ्या एवढ्या वेळपर्यंत आरूला बाहेर ठेवायचं तुम्हाला कळत नाही का?
काय कळत नाही मला, मला कळतंय मी काय करतोय काय नाही.
हा दिवसभर बाहेर, दिवसभर,
इतके दिवस ती माझ्याकडेच होती, तू ज्ञान नको मला शिकवू काय.
म्हणून तर आजारी पडली होती ना, दिवसभर ना असं बाहेर फिरून फिरूनच आजारी पडली होती.
हा
आणि आतापर्यंत तुम्हाला नीटच विचारत होते, मी भांडण काढत नव्हते.
त्या टायमाला कळायला पाहिजे होतं, त्या टायमाला कळायला पाहिजे होतं तुला.
हम्म.
चल
मला त्या टायमिंगला नाही कळालं, तुम्हाला आता तर कळतंय का तुम्ही काय करताय ती?
काय करतोय
नाही ना, तुम्हाला आता तर कळतंय का तुम्ही काय करताय ती?
जा मामा, माझा मोबाईल घे बाळा,
हा मोबाईलच तर सवय लावून ठेवली पार.
मोबाईल घे माझा.
हम्म.
काय मोबाईल सवय लावून ठेवली, काय मोबाईल सवय लावून?
हम्म? रात्रंदिवस तर मोबाईल देऊन देऊन तर सवय लावली.
तू आणि माय माय किरकिर करू हा, तुझं तुझं बघतो तू, तू मला विचारत पण नाही म्हणून बोलत नाही.
मी किरकिर करत नाही, मी चांगलं विचारत होते.
माझी पोरगी मला कळतंय मला काय करायचं काय नाही, तू मला ज्ञान नको शिकवू. दोन महिने जिथे गेलती ना तुझ्या घरी तिथे तुला तेव्हा कळायला पाहिजे होतं. हा अजून तू माझा तू माझा व्हिडिओ हम्म
दहा वेळा ती दोन महिन्यात दोन महिन्याचं काढू नका, वर्षभर मी सांभाळलं तेव्हा. हा तुम्ही लय दोन महिने सांभाळल्यानंतर लय मोठं तीर मारला असं झालंय का?
ती ती माझी कंडिशन कंडिशन काय होती ती तुला माहिती आहे का?
नाही नाही, फक्त दोनच महिने. एक मिनिट, आणि माझी कंडिशन काय आहे ती बघताय का तुम्ही? हा
मग तुझी कंडिशन ही करण्यासाठीच तिला मी घेऊन जातोय.
हा पण एवढा वेळ बाहेर, एवढा वेळ बाहेर मला त्रास होत नाही तिचा.
तुला ताण नको, तुला त्रास नको. हा पैसे कमवायसाठी जातोय त्यामुळे तिला पण घेऊन जातोय असं नाही.
काय पिलू तिला?
मग बरोबर आहे ना, तुला नको ना त्रास.
अहो कसले पैसे?
तू काय म्हणली, तू काय म्हणली की बाबा तुला त्रास होतो ती घरी असल्यावर, म्हणजे मी घरी नसलो पुरे मी तुला इथं कशाला बोललोय, मला असं बोंबलत फिरायला ना, हिला तुझ्या पैसे सोडायला, हिला घ्यायला कोण नव्हतं, चाललो ना मग घेऊन.
हा मी असं म्हणते ती असल्यावर मी हा मग तीच बरोबर आहे ना.
आता कशाला बोलती?
मी तुम्हाला ही म्हणत नाही की तिला घेऊन.
अगं ती सरडा पण एवढं लव- लवकर रंग बदलत असेल तेवढं फास्ट तू रंग बदलती.
अहो समोरचा माणूस काय बोलतोय ना आधी ती बघा, नीट ऐका आणि मग बोला. काय समोरचा माणूस काय बोलतोय ना ती नीट ऐका आणि नीट बोला, काय विचार करून.
तू ओ, मला तू बोलायचंच नाही, मला तुला बोलायचंच नाही.
नाही बोलायचं मला पण तुमच्यासोबत बोलायचं नाही, पण माझ्या लेकराला एवढा वेळ तुम्ही बाहेर घेऊन जायचं नाही, मला फक्त एवढंच म्हणायचंय.
हा लिकरू आता दिसायला लागलं तुला, लिकरू दोन महिन्याखाली दिसत नव्हतं, ज्या टायमाला रडत होतं लिकरू, रितू ये ग माघारी लिकरू रडतंय असं बोललं त्या टायमाला तर माझी फोन कट झाली, माझे नंबर ब्लॉकला पडले.
हो होय बघितलं ना कशासाठी तुम्ही बोलत होते. आता येऊन तर तुम्ही काय केलं, तुम्ही सुधारले का आता तरी?
घेऊन जातोय ना तिला, घेऊन जातोय.
य य
कालचं तू ती मारायचा विषय काढ नको, तू मारायचा विषय कशा पाय काढला माहिती आहे तुला?
हा हा
तरी तीन तीन वाजता फोन करत होती. अहो तिथं माझी चुकी नाही, अजून रागामध्ये तू मला रागाला घाललं त्यामुळे मारलं.
तीन वाजता तीन वाजता हम्म. चालते.
हा रागाला घाललं नसतं.
तीन वाजता मी फोन काय तीन वाजता फोन काय केला हे विचार केला नाही की कशासाठी फोन केला असं?
हम्म.
हा मी तुमच्या काळजीसाठी मी तुमच्या काळजीसाठी फोन केला की तुम्ही यायला लागले का तिथं थांबणार आहे, बरं एवढ्या रात्रीचं एवढ्या रात्रीचं येऊ नका.
आणि तू त्याही गोष्टी तू माझ्या काही नाही, आयफोनला रेकॉर्डिंग होत नाही काय, एक मिनिट दाखव की, काढ की मग दाखव रेकॉर्डिंग.
अहो माझ्या मोबाईल मध्ये होतं की रेकॉर्डिंग. नाही नाही मला सांगायचं तर तू रेकॉर्डिंग कर.
नाही नाही रेकॉर्डिंग दाखव की, दाखव की.
आता तर ऐकून घेते का माणूस? नाही नाही, आता तर ऐकून घेते का माणूस मी काय म्हणते ती?
हा आता जीभ फडफडा लागली असेल म्हणजे.
फडफडावं लागली नाही तुम्हाला आहे ना, काय कसं आहे ना, माणसाला हे करायचं तेवढंच येते फक्त.
हा
आरो इकडे यायला लागल.
काय माणसाला हे करायचं
हा, येड्यात काढायचं समोरच्याला आणि चुकीचंच ठरवायचं तेवढंच येते.
तसलं आम्हाला जमत नाही येड्यात काढायचं.
माझ्या मोबाईल मध्ये तुम्ही म्हंटले असते ना की रेकॉर्डिंग कर, तर मी माझ्या मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग केली असती.
हा आयफोन रेकॉर्डिंग होत असतं तर मग तुला दाखवलं असतं काय.
हा, मग आता इथून पुढे मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग करत जाईन मी, मी स्वतः करत जाईन, तिथे तर कळेल ना.
हा करत जा की फक्त प्लस पॉईंट तुझे पॉईंट करत जा फक्त रेकॉर्ड, पण आमचे काय हा हा.
हा, मला तुमच्यासारखं जमत नाही, मला तुमच्यासारखं जमत नाही, बघितलं ना?
नाण्याची किती नाण्याची एक बाजू असती, नाण्याची दुसरी बाजू तुम्ही बघितली नाही.
हम्म.
कुणाला सांगते, कुणाला सांगते?
बरोबर आहे. नाही नाही, हे बरोबर आहे, जी रिअल आहे ती बोलते बरोबर.
होय
प्रत्येक वेळा माझ्याबद्दल तुम्ही वाईट बोलत आले.
मला ऐक की मला कुठल्या गोष्टीचा फरक पडत नाही. तू माझ्याबद्दल किती वेळ बदनामी कर, कारण तर मला माहिती मी माझ्या पोरीसाठी किती कष्ट काय करतोय काय नाही अजून मला माहिती.
हो, बघितलं ना, मी आल्यानंतर ना तिच्याकडे लक्ष तर देताय का? मी आल्यानंतर ना, मी आल्यानंतर ना
पैसे कमवत होतो पैशासाठी तू गेल्यापासून माझा मुलकाचा खर्च झालाय, माझ्या मुलकाचे पैसे गेले तुझ्यामुळे.
हा ले पैसे गेले जसं काय मी ले लांब राहतो तर तिकडे येण्या जाण्यात पैसे तुमचे लय गेले असं तर बोलताय. बघ बघा बघायला गेलं तर काय एक दीड काय दोन अडीच तासाचा रस्ता.
दोन अडीच तासात तुझ्या बापाने ठेवलाय काय लागले साप दिसणे एक दिन आता उगाच काय कमायचं करू नको.
हा, बापावर जाऊ नका. हा, तेवढंच येते. मारायचं तसला हात बीत करायचा नाही.
हा
हा? मारायचं तसला हात बीत करायचा नाही. लय झालं आता बस.
खरं आता माझ्या टाळकं फिरून नको, बा झालं लय झालं.
हम्म.
पुण्याला तुझ्या बापाने अडीच तासात गेलं का इथनं?
किती पण तास असू का, का चार पाच दिवस लागतात का?
हा सात तास लागतात पुण्याला जायला. मग किती अडीचशे किलोमीटर इथनं.
होय, ती ह्याच्यानं लागतात, एसटी न लागतात सात तास.
हा एस टी नाही, फोर व्हीलर जर घेऊन जायचं म्हणलं.
हा होय, बर बर बर, चालतंय की मग पुढं.
हा हम्म. तुझा बाप तिथं अं, बसला होता गाडी चालवायला वाटतंय दोन तासात घेऊन.
बापावर बोल नका की.
हा मग तू माझ्यासोबत बोलू नको, तू माझ्यासोबत बोलू नको,
मी तुमच्या घरच्यांवर जाते का? नाही नाही, मी तुमच्या घरच्यांवर जाते का? मी तुमच्या घरच्यांवर जाते का?
तू माझ्यासोबत बोलू नको, पण तू बोलूच नको ना माझ्यासोबत.
हा, मग माझ्या पण घरच्यांवर जायची गरज नाहीये.
तुला लेकराचा पण हा, लेकराचा त्रास होतो ना. तू तुझं
स्वतःला बोलायची लँग्वेज कळते का आपण कोणाबद्दल काय बोलतोय ती, आणि दुसऱ्यांना ज्ञान शिकवायचं.
कोणाबद्दल लय महान पुरुषांबद्दल नाही बोलत, लय लय ती महान पुरुष नाही ती.
हम्म. नाही नाही, स्वतःला कळत नाही दुसरं समोरच्या बद्दल काय बोलावं काय नाही, आणि त्यांनी दुसऱ्यांना ज्ञान शिकवावं.
हा रिस्पेक्ट कुणा रिस्पेक्ट कुणाला द्यायची असते माहिती आहे?
हम्म. हम्म.
समोरचा रिस्पेक्टच्या लायकीचा असणार त्याला रिस्पेक्ट द्यायची.
हम्म. तुम्ही पण त्या लायकीचे नाहीये म्हणून मी तुम्हाला रिस्पेक्ट देत नाही, कळलं का?
हा माझ्या लायकी नको काढू तू, माझ्या लायकी नको काढू.
तुम्ही त्या लायकीचे नाहीच आहे. हम्म. तुमची लायकी आहेच नाही तर काय करू तुमची लायकी?
हम्म. हम्म, तुझ्या आहे का बघ आधी.
हा आहे माझी, मला माहिती आहे.
हा त्याच्यामुळे लेकराला सोडून गेली ती.
हम्म. हो, तुमच्यामुळे गेलते, तुमच्यामुळे गेलते.
तो माझं डोकं खरंच खाऊ नको, मी चापड बिपड लावेल तुला.
होय, चापट लावीन, कळन की माझ्यावर नुसतं हात उचला मग तुम्हाला कळते काय असते ते.
हा परफेक्ट.
लय झालं आता तुमचं सहन केलं. प्रत्येक वेळा सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं. हा,
काय बोंबलत फिरायला जात नाही. हा तुझी माझ्याबद्दल माझ्याबद्दल दाखवण्याचा प्रयत्न करते ना लोकांना दुसऱ्यांना, हे हे असं आहे तसं आहे, मला काही सुद्धा फरक पडत नाही.
बोंबलतच हिंडता तुम्ही, काय काम बिम नसतात. मग ठीक आहे ना. हा हम्म. काय नाही,
जा तुला काय माझ्याबद्दल दाखवायचं आहे दाखव, आणि तुला काय करायचं ते कर, मला काय काही सुद्धा फरक पडत नाही. काय तुम्हाला निगेटिव्ह, तुम्हाला निगेटिव्ह
नाही फरक पडू दिला तुम्हाला कधी कशाला फरक पडणार? तुम्हाला ह्या समोरच्या माणसाचा फरक पडत नाही तर तुम्हाला दुसऱ्या गोष्टीचा काय फरक पडणार आहे ना? एखाद्या माणसाचं आपण मन दुखवतो, एखाद्या माणसाला आपण किती त्रास देतो, या गोष्टीचं मन तुम्हाला काय मन म्हणजे त्याचा सगळं राग काढताय का आता?
माझं किती मन दुखलंय आताच माझं,
मग तसंच झालं आता, आता आलं तुमच्या तोंडातून बाहेर.
मी राग कशाला काढतोय? हा
मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा राग काढताय का?
हम्म.
हा बरोबर आहे.
तुला तसं समजत समजतंस.
अहो तुम्ही हायच आतल्या गाठीचे, तुम्ही हायच आतल्या गाठीचे.
तूच आहे तसल्या आतल्या गाडीचे, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक करत नाही, माझे कपडे धुत नाही.
अहो काय धू, ज्या माणसानं किती काय केलं तरी त्या माणसाला आपली किंमत नाही, तर त्या माणसासाठी मी का करू ना?
हा दर ग पिलू मोबाईलचा हे दिवस पुन्हा नादी लागू नको. आपल्या आपण मस्तपैकी बाहेर खाल्ले. तुला काय खायचं अजून सांग, अजून जा वाटलंस तर बाहेर मस्त.
हा अजून तिला बाहेरचं चारून चारून आजारी पाडा. दोन महिन्यात बरोबर बाहेरच बहुतेक चारू दे.
तो नको कशाला उगाच. हा
काय काय
कुठल्या माणसांना बोलू नको, मम्मा मम्मा करू नको, सांभाळायचा ताप होतोय.
हम्म
त्याच्याकडे जात जाऊन होतच त्या बाईकडे.
होय बघितलं, एक दिवस घेऊन नाही गेले तर लगेच सांभाळायचा ताप होतोय. आणि ह्या असल्या माणसा माणसांसाठी ना आपण कितीही काय केलं ना तरी ह्या माणसाला कधीच फरक पडणार नाही.
ये तर इकडे बा, नको काढू ती, नको काढू.
ह्याला कधीच असं वाटणार की बाबा वाटणार नाही की बाबा आपल्यासाठी तर कोणतरी काहीतरी करते, आपल्या काळजीपोटी कॉल करते, आपल्या काळजीपोटी सगळ्या गोष्टी करते, पण ह्या माणसाला कधीच मनाला कधी काय वाटणार नाही.
रेकॉर्डिंग होत असलं असतं ना मग दाखवलं असतं तुला काळजी पुटी कसा फोन केला का.
हम्म ते दहा वेळा रेकॉर्डिंग रेकॉर्डिंगचं काढू नका. रेकॉर्डिंगचं खरंच असलं असतं ना, माझ्या माझ्या डोक्यात तेवढी ट्यूब पेटली असती ना तर मी खरंच रेकॉर्डिंग केलं असतं. अग मोबाईल तर मोबाईल बघ.
अरे पाणी घे मला, घे पाणी.
कुठे गेलते ते तर सांगा.
मला प्रश्न विचारायचा नाही.
कुठे गेलते आरो? हा काय पायी चालत नेलं तुला?
हम्म. फोर व्हीलर मध्ये हिंडत होतो आम्ही, आम्ही काय असली माणसं नाही सावधी.
हा लय मोठे जहागीरदार माणसं आहेत ना तुम्ही.
हम्म.
हम्म मोठी माणसं काय?
हम्म. ठेवून टाक, चल झोपू आपण आता. पुन्हा नाही नाही लागायचं बोलायचं नाही
हम्म खाली हातरायचं आणि खाली झोपायचं.
काय कोणा बापाचं नाही काय तुझ्या लग्नात आहेर बिर दिला नाही,
अय बापा बिपावर जायचं नाही. काय बापा बिपावर जायचं नाही. जी काय बोलायचं ते फक्त माझ्या पुरतं बोलायचं. इथं खाली झोपायचं खाली.
लग्नात काय आहेर दिला नाही, लग्नात आहेर दिला नाही कोणी. माझ्या माझ्या स्वतः पैशाने घेतलाय. आजपासून खाली तू झोपायचं. चल हे झोप.
ही माणूस असाच आहे आणि ही माणूस कधीच सुधारणार नाही. ही मला चांगलं चांगलं लक्षात आलंय.
दाखवलीस तुझी लायकी तू.
हा माझी लायकी तुम्ही काढू नका.
नाही नाही दाखवली इथेच लायकी तुझी तू. चल झोप,
ही माणूस असं आहे, बाहेरनं खाऊन पिऊन यायचं, मजेमध्ये यायचं, मस्तपैकी सगळ्या गोष्टी करायच्या, दिवसभर हिंडायचं या पोरीसोबत त्या पोरीसोबत, आणि घरी आल्यावर असं झोपायचं बस.
हे झोप चल पुढे.
घर म्हणजे हॉटेल झालंय ना या माणसासाठी, दुसरं काय आहे?